चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक साजन रेडा यांच्याकडून लैंगिक शोषण संदर्भात निलंबित. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गेल्या बावीस तारखेला चोपडा तालुक्यातील वरड गावातील एका आदिवासी समाजातील मुलगा मुलगी हे प्रेमविवाह करण्यासाठी पळून गेले. म्हणून मुलीच्या आईवडिलांनी आपल्या मुलीला पळवण्यामागे गावातील सुषमा दिलीप भिल्ल, विलास सुकलाल भिल्ल, इंदर मुन्ना भिल्ल, गोविंदा उखा भिल्ल यांना दुपारी एक वाजताच्या सुमारास चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात बोलवण्यात आले व त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक साजन रेडा यांनी तुमच्या गावातील तुमच्या समाजातील जो मुलगा मुलीला घेऊन पळाला आहे त्याच्यात तुमचा हात असल्याचे सांगितले, परंतु या घटनेशी आमचा तीळ मात्र संबंध नाही असे सुषमाताई भिल्ल यांनी सांगितले. म्हणून साजन रेडा यांना त्याचा राग आला. रेडा या पोलीस उपनिरीक्षक यांनी चारही लोकांना पट्ट्याने बेदम मारहाण केली. त्यानंतर त्यातील तिघ तरुणांना अंगावरील कपडे काढण्यास परावृत्त केले. हा एवढा घाणेरडा प्रकार चोपडा ग्रामीण पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या लक्षात आला असता त्यांनी कुठल्याही प्रकारचा विलंब न करता पोलीस उपनिरीक्षक नारेडा यांना तडकाफडकी निलंबित करण्याची शिफारस जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी यांच्याकडे पाठवली. परंतु हे प्रकरण एवढ्यावरच थांबले नाही, तर आदिवासी समाजातील पुढाऱ्यांनी या प्रकरणाला जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्याकडे निवेदन स्वरूपात देण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक साजन रेडा यांच्यावर रीतसर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी केली आहे. या संदर्भात चोपड्याचे डीवायएसपी अण्णासाहेब घोलप यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की संबंधित निलंबित पोलीस उपनिरीक्षक साजन रेडा यांची विभागीय चौकशी सुरू असून चौकशी दरम्यान जे काही निष्पन्न निघेल त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल असे सांगितले.
दहा दहा पाच मिनटं आजू बोलावं मधमा. त्यानंतर मग त्यासनी विचार आजू तर भो काय होतं काय नाही, पूर्ण मॅटर येते. तर मग आम्ही सांगलो तर बुवा आमले माहिती नाही. मग त्यासनी दोन तीन सहा विचार तर मग आम्ही तरी सांगलो तर आमले माहिती नाही. मग त्या डाय माठोक करायला लाग्यात. माठोक त्यासनी असं कर तर मन मन तसं माठोक कर डाय पुरा चक्र यायला लागाय तर डोकामा काय कथा कथा काय मारेत त्या. मग त्यानंतर त्यासनी आमले कपडा काढायला लावत दहा मिनटं मोजस तर. तर मग कपडा काढत आम्ही. तर मग त्यानंतर त्यांनी कपडा काढायला लावत मारात. मग आजू त्यानंतर त्यांनी धाकट्या अंडरपॅन्ट काढायला लावी पाच मिनटं मोजस ताव काढा म्हणे. त्यानंतर मजबूत मारा मग आजू. मग त्यानंतर त्यासनी असं सांग तर म्हणे एक ना एक लिंग तोंडात घ्या म्हणे, म्हणजे आम्हाला. तर त्यांनी मग तसं केला लाव लगेच. मग आजू थोडा हातवर आहे करायला लावले त्यांनी. तर तसं करताना लगेच त्यांनी बसवलं आजू, म्हणजे डोक्याला लय चक्कर चालू होते आमचे, मारहाण केली आणि त्यांनी तर लय चक्कर चालू होते.
की लैंगिक छळ झाल्याची तक्रार त्यांनी केलेली आहे आपल्याकडे.
अ, ग्रामीण पोलीस स्टेशनला एक अ, अल्पवयीन मुलगी पळवून नेल्याबद्दलची तक्रार प्राप्त झाली होती. त्याच्याबद्दल गुन्हा दाखल होता. अ, मुलीचे जे नातेवाईक होते त्यांनी एक अ, दोन तीन गावातल्याच एका भिल्ल भिल्ल समाजाचे अ, त्या मुलावर संशय व्यक्त केला होता. त्यासाठी त्याला चौकशीला आणलं होतं. चौकशीला आणल्यानंतर जे ग्रामीण पोलीस स्टेशनला नेमणुकीला होते पोलीस उपनिरीक्षक नहारडे, अ, त्यांनी त्यांना मारहाण केली आणि काही आणखी अन्य प्रकारे छळ केला अशी तक्रार त्यांच्या नातेवाईकांनी नंतर केली मुलाच्या. त्याप्रमाणे अ, आम्ही लगेच त्याची दखल घेतली. अ, काय प्रकार झाला ते मुलांना विचारपूस केली आणि लगेच त्याचा कसुरी अहवाल बनवून अ, पोलीस अधीक्षक जळगाव साहेब यांच्याकडे पाठवला. त्यावर त्यांनी एस पी साहेबांनी अ, त्याची विभागीय चौ अ, चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. अ, सुरुवातीला प्राथमिक चौकशी आणि त्यानंतर विभागीय चौकशी होत असते आणि सध्या त्याला निलंबन केलेलं आहे.
त्या महिलाला सुद्धा शिवीगाळ करून मारहाण करण्यात आलेली त्यांच्याकडनं.
अ, महिलांना शिवीगाळ करण्याबद्दलची आम्ही एक प्राथमिक चौकशी केली तर तसं काही त्यांनी सांगितलेलं नव्हतं. आता जर सांगत असतील तर त्या पद्धतीनं अजून ती पण चौकशी करण्यात येईल.
साहेब, आपले शहर पोलीस स्टेशनचे जे साहेब आहेत ते बारामती ॲग्रोवर जाऊन त्यांना धमकी दिली होती, पवार साहेब करून आहेत.
अ, ही गोष्ट तर आता आमच्यापर्यंत आली नाही, तुमच्या माध्यमातून आम्हाला समजते. आम्ही काय आहे ती पण चौकशी करू.